मारुती, काय साखर भेटीचं काय निपटलं का नाही? चालू आहे बुवा, आता निपटतेच ते म्हणा. पण ले काय आले का सोपं नाही रे. लग्न झाल्यावर माहित पडते काय अडचणी आहे आणि काय नाही ते. खरंच ना, लग्न व्हायच्या आधी माणूस लग्न करायला तवर तवर करते, लग्न झाल्यावर मग माहित पडते काय अडचणी आहे आणि काय नाही. खरंच भाऊ, चक्कीत पिसल्यासारखाच पिसते रे माणूस. इकून बायकोचा प्रेशर, तिकून घरवाल्याचा प्रेशर. हा, मायबापाचा ऐकाव का बायकोचा ऐकाव? हा, सासरवाडीची बाजू घेतली तर घरच्याले राग येते. हा, घरच्या कोण बोललं तर इकडे बायकोले राग येते. काय बोलावं कोणाचं आणि काय नाही, काय समजत नाही भाऊ. जाऊ दे रे, संसार म्हटलं की चालतच राहते, भांड्याला भांडा लागतेच. हा, संसार येलेच तर म्हणते, निपटते सगळं. काय असते असं चालतच राहते. याच्यात असं मजा असते रे का, रुसणं फुगणं हे ते होय नोय, याच्यातच जरासं मजा वाटते, दिवस निघून जाते. तर कायची मजा ले का झाबरू, जे जे त्याच्यात जाते त्यालाच माहित राहते. हा, कधी कधी तर असं वाटते का संन्यासी राहिलं असतं तर परवडलं असतं का.
सांगा आता, याचा सोबती तिकडे टाकीवर चढला, हा टाकीवर उडी मारतो म्हणते, आणि हे इकडे मस्त बोलत बसले. अरे झाबरू, मारती.
काय झालं काशीनाथ भाऊ?
हो काय तुम्ही दोघं जण इकडे बोलत बसले? आले का तुमचा सोबती तिकडे ते टाकीवर चढला ना, पाण्याच्या टाकीवर चढला ना ते भानू, भानू तिथून उडी मारतो म्हणते, ते टाकीवर चढला.
काय बोलायले? आणि भाण्या ते काय चढला याच्यावर, टाकीवर काय चढला ते, काऊन उडी मारतो म्हणते?
हो काय ते लग्नाची घाई, लग्न करायला तवरला ना ते, ते मध्ये तारीख काढा मध्ये, माई तारीख फिक्स जोपर्यंत करत नाही तोपर्यंत मध्ये मी खाली येत नाही.
सांगा आता, भानू स्वतःहून आगीत उडी मारायला घाई करू राहिला. त्याला आता सोपं वाटू राहिलं, लग्न झाल्यावर माहित पडते. मग म्हणाल बा विनाकारण म्या घाई केली रे बाबा लग्न करायची, 4 दिवस राहिलो असतं सुखानं तर मस्त जमलं असतं. लग्नाची तारीख काढायसाठी ते एवढा लगे टाकीवर चढला, उडी मारतो म्हणते. ते 19 तारीख काढलेली होती, ते कमेंटर लोकांनी दिलेली होती, पण ते कंदील आबाजीने पुढे ढकलली वाटते नाही का?
हो ना, ते पोराच्या परीक्षा चालू आहे म्हणे एप्रिल मध्ये, उन्हाळ्यात चांगलं होईल. त्यात ते निवडणुकीची धामधूम होती, त्याच्यानं ते म्हणे मे महिन्यात मस्त चांगलं करता येईल म्हणे. पण याले भानुले काय वाटलं का माहिती, हे दारू पिला आणि दारू पिऊन वरती चढला टाकीवर, तिथून उडीच मारतो म्हणून राहिला. आणि कोणाचं ऐकूही नाही राहिला ना ते. किती ते सरपंच गिरपंच सगळे समजावून सांगू राहिले, पण कोणाचंच नाही ऐकू राहिलं ते. म्हणून आता चला बा, तुम्ही तरी ते सोबती आहे, तुम्ही काय सांगितलं तर ऐकल तर ऐकल.
काय म्हणतो, दारू पिला ते? बाबा दारूच्या नशेत काय झालं तर बे. चाल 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 पटकन मग, चाल लवकर चाल, टाकी जोड चाल.
जा तुम्ही पटकन तिथे, मी आपल्या शांताराम भाऊले आवाज देतो.
अरे मारुती चाल लवकर, दारू पिला म्हणते. एक तर ते पहिल्यांदा दारू पिली, त्याला चढली गिळली का हवे ना तर ते हेवाचं ना, चाल लवकर. हॅलो, शांताराम भाऊले भेटले का तुम्ही? तर त्याच्या तिकडे जरा सासरवाडीला फोन लावा सांगा.
ए भानू, काय लेका वेड्यासारखं करू राहिला, काय वरती चढला, काय दारू पिला, हा? अरे तारीख आता काढता येईल ना, तुझे लग्न काढता येईल ना, चाल ना, ये ना खाली. मी का सोबती होणार का तुझ्या सोबत्याचं ऐकत नाही का लगे? तुला काय एवढा जिगरी आले का तू आपल्याला माय ऐकत नाही का?
मारुती, तुये मी बाकी काही ऐकल भाऊ, पण आज काय मी तो म्हणून ऐकत नाही. हा, माझी तारीख जोपर्यंत फिक्स होत नाही तोपर्यंत मी खाली येत नाही, नाही तर मी आता उडी मारतो आता इथून.
अरे भानू, थांब थांब थांब, तुझी तारीख फिक्स करू ना आपण, तारीख काढू आपण तुझी. ओ कंदील आबाजी, सांगा बा त्याले, एखादी तारीख फिक्स करून सांगून द्या त्याले.
अरे भानू, आपण मस्त महाराजाला बोलून काढू ना मस्त तारीख. ते पाहून आता कोण्या दिवशी चांगलं जमते नाही जमत, अशा हिशोबाने काढू ना आपण तारीख.
काय नाही, दिवस गिवस काय नाही, मला कोणताही दिवस असला तरी चालते, काही आहे, मला काही घेणं नाही, मला पहिले तारीख काढा म्हणजे काढा.
अरे तू म्हणतो ते बरोबर आहे, आपल्याला काढायची आहे तारीख, पण पहिले विचार लागेल ना, ते तुझ्या सासरवाडीला तिकडे विचार लागेल, तिकडचे काय जमते नाही जमत, हा त्या हिशोबाने काढायला लागेल ना तारीख. आपल्याच मनाने काढून कसं जमणार आहे रे?
ते मला काही घेणं नाही, माझी तारीख जोपर्यंत फिक्स होत नाही तोपर्यंत मी खाली उतरत नाही.
ते शांताराम आला आता, शांताराम सांगते तुले. शांताराम सांग रे, याले काय समजावून सांग रे. ते म्हणते आजच्या आज तारीख फिक्स करून सांग म्हणते. हा आता इले सांग, आता आपल्याला तिकडे विचार लागणार नाही का?
ए भानू, मी काय म्हणतो ऐकतं का?
शांताराम काका, आता मी कोणाचंच ऐकत नाही, मला तारीख फिक्स पाहिजे म्हणजे पाहिजे.
हो, पण कोण्या तारखेवर करायचं ते सांग ना मग. तू सांग, तू सांग कधी करायचं.
कोणती तारीख म्हणजे असं नाही, तुमच्या मनाने ठरवा एक परी, पण ते तारीख फिक्स करा म्हणजे करा, आणि त्या तारखेवर माझं लग्न झालंच पाहिजे.
हो ठीक आहे, मग मी आता ते बोललो त्या पाहुण्याशी, 25 तारीख, मे महिन्याची 25 तारीख काढू म्हणे आपण.
मे महिन्याची 25? बापा, आणखी तर एक महिना टाइम आहे. आधीची काढा ना, 14 तारीख काढा, 18 तारीख, असं 17, 18 काही अशी काढा ना.
पोरीनं सुचवली ना तारीख 25, मग काय हरकत आहे तुले? हा, तिच्या मनानं ऐकत नाही का तू?
हा, नाही ना बोलले का? बरं ठीक आहे ना, मग काय हरकत नाही, 25 तारीख मग फिक्स करा.
कंदील आबाजी, आता 25 तारीख ठरली म्हणजे ठरली. हा, या तारखेवर बरोबर करून द्यायचं म्हणजे करून द्यायचं त्याचं लग्न. हा.
हो, काय हरकत नाही ना, आता सगळ्याच्या समोरच झालं म्हटल्यावर काही टेन्शन नाही. 25 तारखेला करणार म्हणजे करणार. सगळं आता सोयीला लागतो आम्ही.
ये रे बा भानू, आता ये खाली ये. पाय बा आरामशीर ये रे बा, नाही दारू पिला म्हणता का तुले का तोलगिल जायचा.
तोलगिल नाही जातो शांताराम काका, दारू काय पिलो मी?
काय आले का तू आहे नाटकं केली का रे? लय नाटके आहे रे तू. ये आता खाली, आता झाली, आता फिक्स झाली ना तारीख, ये आता खाली. शांताराम भाऊ, पोरीने सांगितली का 25 तारीख? कायची, मामानानंच काढली मी तारीख, दिली 25 तारीख सांगून. तिकडे पोरीला फोन लावला, तिला म्हटलं बा भानू म्हणते बा 25 तारीख काढायची आहे. भानून म्हटलं, म्हटल्यावर ते म्हणे हो म्हणे, काय हरकत नाही ना, ते म्हणत असतील तसंच. मला माहित होतं हे याच्या मनानं ऐकते आणि हे तिच्या मनानं ऐकते म्हणून सांग माहित आहे, म्हणून याला सांगितलं, ते सांगितले म्हणून दिलं जुळून. जाऊ दे ना जरासा, जाऊ दे ना, एक महिना तेवढा टाइम भेटते आपल्याला. चला.
ठीक आहे, हे बरं केलं बा तुम्ही. बरं चला मग मंडळी, आता भानूची 25 तारीख फिक्स झालेली आहे. 25 मेले त्याचं लग्न होणार म्हणजे होणार. तुमच्या सगळ्यांना पत्रिका येईलच, पण पत्रिका नाही आल्या तरी तुम्हाला सुद्धा लग्नाला या लागते बरं. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. कमेंट करून प्रोत्साहन देणारे प्रियंकाताई वानखडे, प्रमोद भाऊ चासने, अमोल भाऊ, मिलिंद भाऊ टाकसांडे, त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा मनापासून आभार. चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.